कुठलाही रंग कुणाच्या बापाचा नाही, सर्व रंग निसर्गाच्या बापाचे आहेत. त्यामुळे निसर्ग आपला
ए राज, कॅमेरा.
छत्रपती शिवाजी महाराज आज उद्घाटन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गवताबद्दल, झाडाबद्दलचा विचार यापुढं महाराष्ट्राने पूर्णपणे राबवावा आणि तो दुर्लक्षित झालेला विचार आहे. गवताचा असेल, आगीचा असेल, झाडं पिकवण्याचा असेल आणि देवरायांचा असेल. शिवाजी महाराजांच्या काळात साडेतीनशे देवराई होत्या, आपल्या काळात देवराया का नाही, तर वाढल्या पाहिजे. त्या हेतूनच ही देवराई सुरू होत आहे. तर या देवराईचं उद्घाटन junner तालुक्यातल्या आलमे गावात विद्यार्थ्यांच्या हस्ते झालंय. यापुढे विद्यार्थ्यांनी सगळी देवराईची काळजी घ्यायची आहे. हॅलो.
जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? वडाच्या नावानं, कडुलिंबाच्या नावानं, छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराईच्या नावानं.
झालं ऑलरेडी एक हजार झाडं लावलेली आहेत, चौदा एकर जागा आहे. अजून आपल्याला दहा हजार झाडापर्यंतचा प्रवास करायचा आहे. दहा हजार झाडात नुसतंच एकाच प्रकारची झाडं न होता किमान दोनशे प्रकारची तरी झाडं इथं लागतील असं गेल्या वर्षभरात आम्ही पुढचा प्रयत्न करतो.
खरं तर वनराईला आग लागल्यानंतर तुम्ही कुठेतरी नाराजी व्यक्त केली होती, मात्र आता नाशिकमध्ये ज्या पद्धतीने पाहिलं की तपोवनमधली झाडं कापण्याचा घाट कुठेतरी सरकारने घातला, काय सांगाल?
नाही नाही तपोवनबद्दल बोलणं झालं आहे सगळं. तपोवनबद्दल आमचे श्रीराम पिंगळे त्यांनी कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि त्यांना तपोवनची जागा सोडून जिकडे कुठं करायची असेल तिकडे कुंभमेळे जरूर करावे. कुंभमेळे ही सुद्धा आपली चांगली परंपरा आहे, पण झाडं त्याच्याहून मोठी चांगली परंपरा आहे.
खरं तर तुम्ही राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहात, मात्र राष्ट्रवादीचे प्रवक्ते होता दोन हजार चोवीस सालापासून, आता सध्या काय परिस्थिती आहे राष्ट्रवादी?
राष्ट्रवादी मी फक्त ते झाडांसाठीच आहे, बाकी मला राजकारण काही कळत नाही. मला असं सांगण्यात आलं त्यांच्याकडून की आपण झाडाचं काम जास्त डबल करू, तर मला काही राजकारणात इंटरेस्ट नाही. हजारो वर्षापासून राजकारण ते चालतं, तेच आत्ता पण चालतंय, आज काय नवीन चाललं नाही. त्यामुळे त्याच्याबद्दल न बोलता जगात संत माणसं पण आहेतच ना, आपण संतांचे विचार घेऊन पुढे जाऊया.
कुठेतरी एम I एमने सुद्धा काय, अ, म्हणजे भारतामध्ये अ, हिरवा झेंडा फडकवण्याचा कुठेतरी इशारा दिला आहे, अ, इम्तियाज जलील असतील किंवा अ, Mumbai परिसरामध्ये असेल, काय सांगा?
कुठलाही रंग कुणाच्या बापाचा नाही, सर्व रंग निसर्गाच्या बापाचे आहेत.
त्यामुळे निसर्ग आपला मूळ आहे, त्याच्यामध्ये सगळे रंग आहेत आणि ते कोणाला आव आणून कसं तयार करून आणता येत नाही, ते आतूनच येतात, ते फक्त झाडांमधून येतात.
क्या बात है, हा?